नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं अं, प्रथम पारितोषिक तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले, त्याच्यामुळे आज गटाला, सेमीला आणि फायनलला काटाकीर लढती आपला शंभर टक्के बघायला मिळतील. आज खूप दिवसांनी मित्रांनो ओमकार शेट यांच्या दावणीतील देखना हत्यार pistan बावीस अकरा मित्रांनो, आणि त्याच्यासोबत होता तो पुसेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी रोमन. हा एक टॉपचा पायरा जुळला होता आणि गाडी गट क्रमांक नऊमध्ये पळाली आणि खुला असा गटपास केला आहे पिस्टनने आणि रोमनने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. आणि मित्रांनो, आज पिस्टन डावीने आहे तर अ, रोमन उजवीने आहे. तर अ, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बाकी सर्व नंदींचे अपडेट देखील आपल्या चॅनलवरती येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.